नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनही प्रेस करा. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर इंग्लंडविरुद्ध 5 कसोटी सामने आहेत आणि त्याचा आजचा पहिलाच कसोटी सामना आहे तो राजीव गांधी स्टेडियम हैदराबादमध्ये आज तो पहिला सामना हा सुरू झाला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर पहिल्या सामन्याचा पहिलाच दिवस होता. बेन स्टोकने टॉस जिंकला आणि त्यांनी सुरुवातीला बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर मित्रांनो बघितलं असेल तर सुरुवातीला खूप चांगली अशी पार्टनरशिप होताना आपल्याला पाहायला मिळाली, पण तीसुद्धा लगेच आपला रविचंद्र अश्विन याने ती पार्टनरशिप तोडली आणि एक जबरदस्त असा झटका टीम इंग्लंडला त्याने दिला. आणि आपण बघितलं असेल तर काही वेळा असं वाटत होतं की इंग्लंड आहे ती 100सुद्धा क्रॉस करणार नाही, पण त्यांनी तब्बल 246 धावापर्यंत त्यांना मजल मारता आली. आपण आजची जर बॉलिंग बघितली तर ravindrajadeja असेल, ravichandranashwin ह्या प्रत्येकाने ह्या दोघांनी 3-3 विकेट घेतल्या. आपला jaspritbumrah याने 2 विकेट आणि aksharpatel याने सुद्धा 2 विकेट घेतल्या. यांच्या मदतीने त्यांना 246 धावांपर्यंत आपले जे बॉलर आहेत त्यांना रोखता आलं. आणि आपण बघितलं असेल तर benstokes याने 70 धावा बनवल्या, जॉनी बेस्टो याने सुद्धा 37 धावा बनवल्या आणि त्यांचा डकेत याने 35 धावा बनवल्या. याच्या तिघांच्या जोरावरतीच त्यांना 246 धावापर्यंत मजल मारता आली. त्याच्यानंतर मित्रांनो बघितलं असेल टीम इंडिया जेव्हा बॅटिंगसाठी मैदानात आली तेव्हा यशस्वी जयस्वाल खरंच मित्रांनो, कारण आधीसुद्धा व्हिडिओमध्ये मी त्याच्याबद्दल खूप असं काही सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल यशस्वी जयस्वाल हा खरंच खूप छान असा ओपनर, डॅशिंग आणि लेफ्टी आपल्या टीम इंडियासाठी खूप चांगला खेळाडू मिळालेला आहे मित्रांनो. कारण आपण बघितलं असेल तर तो 76 धावांवरती खेळतोय मित्रांनो. त्याच्यामध्ये त्याने 3 षटकार आणि 9 चौकारसुद्धा मारलेत. rohitsharma हा 24 धावांवरती आउट झाला, थोडा निराश होता तो. पण आपण बघितलं असेल तर थोडा एक किस्सा झाला मॅच सुरू असताना. विराट कोहलीचं टी शर्ट, त्याच्या नावाचं टी शर्ट घालून एक फॅन रोहित शर्माच्या जवळ आला, त्याच्या पाया पडला आणि त्याला मिठी मारली. तर हा एक किस्सा आपल्याला बघायला मिळाला. आणि त्याच्यानंतर आपण बघितलं असेल तर rohitsharma हा आउट झाला 24 धावा बनवून. आणि त्याच्यानंतर शुभमन गिल हा बॅटिंगसाठी आला आणि आपला पहिला दिवसाचा जो पहिला दिवस अखेर आपला स्कोअर होता तो 119 धावापर्यंत आपल्याला मजल मारता आली. आणि 119वरती 1 असा आपला धावसंख्या आहे आपल्या संघाची. तर आता उद्या काय होतं हे बघण्यासारखं आहे. काय यशस्वी जयस्वाल त्याचं शतक पूर्ण करतोय का, तो डबल हंड्रेड मारतोय, हे सुद्धा बघण्यासारखं आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.